बघू शकता अखंड महाराष्ट्राचं कालीज ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरीचे एक नंबरचा मानकरी असणारा सर्वांचा लाडका मथुर 1001. मथुर का प्रत्येक अड्ड्यामध्ये नेहमीच नाव जपताना दिसतात आपल्याला. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आज चाललेलो मथुरच्या गोठ्यावरती आणि नक्कीच मथुरला बघण्यासाठी तसेच भाजी वगैरे आहे का बघूया. तर आज आपल्यासोबत महेश आहे, तर महेशला घेऊन जाऊया आणि सरळ तुम्हाला भेटतो गोठ्यावरती. मित्रांनो, जाण्यापूर्वी जे कोण नवीन असतील ना सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कारण का नेहमी तुमच्यासाठी नवनवीन कंटेंट घेऊन येत असतो. आणि आताच 26 तारखेला बघितलं असेल तुम्ही की मथुरने कशी भारीवाली शर्यत म्हणजे सुंदर सोबत होते आणि मस्त शर्यत झाली, वासरू पण भारी पळाली. राहुल दादांशी पण आपण बोललो आणि राहुल दादांनी पण त्यांचं खूप सारं कौतुक केलं. तर जाऊया आणि सरळ आता राहुल दादा तर नसणार आहेत, पण आपण जाऊन शूट घेऊया मथुरचा. आणि मथुरला बहुतेक आज सजवणार आहेत, तर आपण लगेच जाऊया. कशी सजावट आहे ना नक्की बघा आणि कमेंट करून सांगा सजावट कशी वाटली. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे दादाच्या फार्म हाऊसवरती आणि बघा दादाचा फार्म हाऊस मस्त एकदम काम चालू आहे. आणखी या समोरच्या साईडला बघा बंगलो बनवतोय. आणि तर चला दाखवतो मी तुम्हाला आता महाराष्ट्राचं कालीज, नक्कीच ट्रिपल हिंद केसरी आपला सर्वांचा लाडका मथुर 1001. तर गोट्यामध्ये नक्कीच समोरच्या साईडला हाय मथुर, बघा काहीतरी खातंय. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. आई चला जरा जवळ जाऊन बघूया आता. तर मित्रांनो, समोरच बघू शकता अखंड महाराष्ट्राचं कालीज ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरीचं एक नंबरचा मानकरी असणारा सर्वांचा लाडका मथुर 1001. आणि नक्कीच आता थोड्या दिवसापूर्वी आपण बघितलं होतं बुलेट देखील जिंकली होती आणि नक्कीच मथुर एक बिंजोरचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा. आणि आपण बघितलं 26 तारखेला जी शर्यत झाली सुंदर विरुद्ध होती आणि एकदम मस्त अशी शर्यत झाली आणि सहजरित्या जिंकलेली आहे. तर नक्कीच निंबाळकर सरांचा सुंदर होता. सरांना आणखी एक इच्छा आहे, तर सरांची इच्छा काही मथुर पूर्ण होऊन देणार नाही. नक्कीच बिंजोरचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा आणि नक्कीच होम ग्राउंडवर आपल्याला नेहमी टॉपला बघायला भेटतो मथुर 1001. तर नक्कीच मित्रांनो बघा, या नंदीला बघितल्यानंतर जीवाला किती थंडगार वाटतंय. आणि नक्कीच आपला भाऊ आहे, भावाशी बोलू जरा 2 मिनटं.
तर बघा मित्रांनो, आताच आपला सर्वांच्या लाडक्या मथुरला दिलेला खाना आणि दुपारच्या वेळेमध्ये आलेलो आहे. आणि आपला भाऊ बघा रोहन जगताप, तो पण आहे. नक्कीच संपूर्ण मथुरची काळजी वगैरे घेण्याचं काम आता शुभमदाच्या जोडीलाच करत असतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला तू?
ब्राह्मण करोला.
ब्राह्मण करोला म्हणजे इथे जवळच असतं.
हो.
काय सांगशील मथुरबद्दल? आज आपला सर्व गाड्या टॉपच्या गाड्या मारण्याचा दम ठेवतो अजून मथुर. आज तसेच घाटावरती देखील हिंद केसरीचे किताब त्याच्या खूप नावावर आहे. काय बोलशील?
आम्हाला आनंद होतो का तो जिंकतोय आणि दादाचा मन तो म्हणजे दादाला मान खाली घालून देत नाही तो अजूनपर्यंत. दादासाठी तो पळतोय अजून मालकासाठी.
बरोबर, नक्कीच एक मालकासाठी. आणि कसं वाटतंय तुम्हाला एक त्याची सेवा करताना, म्हणजे एवढं मोठं नाव, संपूर्ण महाराष्ट्राला अशी आस लागलेली असते की कधी मथुरला बघतोय, आणि नक्कीच आज तुम्हाला ती सेवा करायला भेटते त्यांची, त्यांना खायला वगैरे टाकायला भेटते, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला जाम आनंद होतो कारण की लोक त्याला बघण्यासाठी जाम कुठून कुठून येतात आणि फोटो काढण्यासाठी पण जाम हे असतात, पण आम्हाला रोजचं बघायला भेटतं, सगळं करायला भेटतं.
हो ना, उत्सुक असतात एकदम. एकदम नशीबवान समजतं ना. दादा, यो असं बाजूचा नंदी कोणता आहे?
जो गिरवीचा तेजा वैभव दादा आहे आपला.
ओके, वैभव दादाचा गिरवीचा तेजा ना. बघा तेजा पण बैल आलेला आहे आणि एक सुंदर बैल आहे. आपण बिंजोरमध्ये पण पडला होता का?
बिंजोडमध्ये त्या दिवशी ओवल्याला किसनामध्ये बिंजोड केली.
ओके, हां, किसनामध्ये मित्रांनो आपण बघितलेलं ओवल्याला, किसनामध्ये विन झाला होता ओवल्याला, म्हणजे 24 तारखेची जी शर्यत झाली ना. तर कसं असतं, जेव्हा जेव्हा बाकीचे मैदान असतील ना आपल्याला बाजी आणि किसना बघायला भेटतो, आणि टॉपचं मैदान असेल तेव्हा नेहमीच आपल्याला मथुर 1001, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका मथुर, बिंजोरचा बादशाह, तसेच ट्रिपल हिंद केसरी आणि भारत केसरीमध्ये 1 नंबरचा मानकरी. तसेच आपण माळशिरस येथे झालेली स्पर्धा होती ना, तिथे पण मथुरने जिंकून सर्जेसोबत जिंकून केला होता 1 नंबर. आणि तिथे बुलेट ती अजूनपर्यंत आपल्या शुभम दादाकडे आहे. नक्कीच एक अग्रेसिव्ह असा नंदी, जवळ जाऊन हात लावून देणार नाही. आणि बघा कसं बघतोय, नजर बघा वाघाची. मथुर चुप, गप. ये मथुर ये बाबा. प्रत्यक्षात मित्रांनो इथेच हात लावू शकता, मैदानात हात लावायची हिंमत तर कोणाचीच नाही. टाप टाकलेली असताना सुद्धा मित्रांनो नेहमीच आपल्याला मथुर एकदम अग्रेसिव्ह बघायला भेटतो. मथुर मित्रांनो नक्कीच मथुरला थोडीशी भूक लागलेली आहे, शांत दिसतोय. आणि आपला हा नंदी पण थोडासा शांत आहे, तर त्याला नाही शांत नाही हा मित्रांनो, हा रागीट आहे, नाही बोलला हा. तर बाबू तुला खायला देऊ का? वाडा पाहिजे? पाहिजे का? शांत झाले म्हणजे पाहिजे. मथुर तुला, मथुरला पाहिजे. चला दोघांना वाडा देऊया. 3-4 कांड्या, 3-4 कांड्या. चला 4 काड्या देतोय आपल्या नंदीला. आणि नक्कीच मथुर पण बघा खायसाठी सज्ज आले, तर मथुरला पण देऊया आता.
मित्रांनो 5 एक काड्या मथुरसाठी पण. मथुर खा. मस्त एकदम समोरच टाकून दिले, म्हणजे मथुरला पण त्रास नको व्हायला खायला. आणि <laughs> बिचाऱ्याचा काय मूड नाही वाटतं. तर नक्कीच मित्रांनो मथुर बघा कसं मस्त एकदम खातोय वाडा, उसाचा वाडा. नक्कीच आताच म्हणजे मी तर बघतो, कारण आमच्या घरी जेव्हा जुनी बैलं होती ना, आम्ही पेंडा आणि नॉर्मली ज्वारी बाजरी किंवा मका खावं देत होतो. आणि नक्कीच आताच्या पळणाऱ्या बैलांना देखील त्याच प्रकारे खाणं वगैरे दिलं जातं. नक्कीच महाराष्ट्राचं काळीज मथुर बघा कसं एकदम मस्त शांत झालेलं आहे. थोड्याच वेळानंतर मथुरची मित्रांनो साज सजावट बघायला भेटणार आहे. नक्कीच एखाद्या कार्यक्रमाला नक्की जाणार आहे आणि थोड्या वेळानंतर आपल्याला साज सजावट बघायला भेटेल मथुरची. तर मित्रांनो दादा बघा एकदम मस्त हसत हसत आपला पेंटिंग करतात. नक्कीच भारत केसरी तसेच ट्रिपल हिंद केसरी असा नक्कीच मथुर 1001 पाठीवरती कोरायचा आहे. आणि नक्कीच मथुर बघा कसं एकदम विचार करतोय नक्कीच चाललंय तरी काय. समोरच गौरव दादानी पकडून ठेवले आणि शुभम दादा पण येणार आहे. आणि बघा मस्त एकदम भारीवाली पेंटिंग. आता तर बघतोय आपण सुरुवात आहे, थोड्याच वेळानंतर बघा मथुरची कशी एकदम भारी पेंटिंग वगैरे केली जाईल. तर नक्कीच कंटिन्यू राहा एकदम व्हिडिओमध्ये आणि जे कोणी मथुर प्रेमी असतील सबस्क्राईब करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
मस्तच, असंच थांब बाबू. सुंदर.
बघा मित्रांनो एकट्या मथुरला पेंटिंग करण्यासाठी किती जेमतेम तीन चार लोकांची हेल्प लागते, कारण का नक्कीच अग्रेसिव्ह आहे आपला नंदी. भारत केसरी मथुर लिहायचं इथे या साईडला आणि दुसऱ्या साईडला बघूया नक्की काय लिहितात.
आता बघा या साईडला आपण बघतोय जय श्रीराम प्रभू श्रीरामांचं नाव इथे लिहिलेलं आहे आणि बाजूलाच बघतो आपण भारत केसरी करून लिहिलेलं आहे. भाऊ काय सजावट असणार आहे नक्की आजची, तुम्हाला पण थोडासा प्रश्न आहे. तर बघूया दुसऱ्या पाटीवर काय आहे. आणि सूरज बघा आता किती जवळ गेलेला आहे मथुरच्या. पहिल्यांदा एवढा जवळ मी कोणाला बघतोय.
तर बघा कशा पद्धतीने शांतपणे उभा आहे सूरज जवळ. आता बघा थोडीफार अजून फिनिशिंग बाकी आहे, तरी पण भारत केसरी थोडासा छान दिसायला लागलेला आहे.
तर नक्कीच मित्रांनो, जो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपची शर्यत झाली होती म्हणजे गटाची शर्यत भारत केसरी, नक्कीच जो मान मिळाला होता आपल्या मथुरला तोच त्याच्या पाठीवरती आज आपल्याला बघायला भेटतो. आणि बघा कसं एकदम शोभून दिसतोय. आणि नक्कीच प्रभू श्रीरामांचं नाव देखील लिहिलेलं आहे मागच्या साईडला, जय श्रीराम. नक्कीच राहुल दादांनी नेहमी सांगितलेल्याप्रमाणे त्यांना प्रभू श्रीरामांचं आकर्षण देखील तेवढंच आहे. प्रत्येक अड्ड्यामध्ये नेहमीच नाव जपताना दिसतात आपल्याला प्रभू श्रीरामांचं राहुल दादा. आणि नक्कीच आपल्या मथुरच्या अंगावरती देखील, मथुरच्या अंगावरती देखील प्रभू श्रीरामांचं नाव नक्कीच शोभून दिसतंय बघा.
नको जाम खाली. मग हे काय झालं?
थांबतो थांबतो. केलं कलर अंगावरचा चल थोडं पुढं निघा.
तर मित्रांनो नाव तर लिहून झालेलं आहे, पण समोरच्या साईडला बघा एकदम त्याला फिनिशिंग म्हणजे शेवटचा टचअप देण्याचं काम चालू आहे. आणि जे आपले कारागीर आहेत ना मस्त काम करतात. आणि मथुर पण आता थोडंफार शांत झाला आहे, कारण का तो पण कन्फ्यूज होता ना की चाललंय तरी काय यांचं. आणि बघा आता कसा शांत झाला आहे.
ओके. सांडियन यादव.
तर मित्रांनो आपण जेव्हा अगोदर बघितलं होतं मथुरचं नाव एवढं उठून नव्हतं दिसत, पण जसं बघा फिनिशिंग देत आहेत ना दादा, तर आणखी त्याला शोभा यायला लागली. आणि मथुर पण थोडंफार आता हालतोय, मस्ती करतोय, ब्रश थोडंफार त्याला गुदगुद्या करतोय.
काय बोलतो बघू थांब.
मित्रांनो समोरच बघू शकता कशी एकदम भारी पेंटिंग केली दादानी. आणि नक्कीच भारत केसरी मथुर एक नावाजलेला आपला नंदी. नक्कीच पाठीवरती बघू शकता किती चांगलं असं नाव लिहिलं आहे आणि प्रभू श्रीरामांचं देखील नाव कोरलेलं आहे बघा, एकदम भारी पेंटिंग केलेली आहे. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा.
तर आपण त्या बाजूला बघितला भारत केसरी मथुर लिहिलं होतं आणि या साईडला बघूया बिंजोडचा बादशाह 1001 म्हणजे मथुर असं लिहिणार आहेत. तर कशा पद्धतीने सजावट होते ते.
बॉन्ड नाही मला.
तो अर्थ काय?
बिंजोडचा बादशाह
म्हणजे कल्पना नसते ना भविष्यात पुढं काय करणार आहे, पुढं काय लिहिणार आहे.
हा.
आता कसं दिसते. थोड्याच वेळात आपली पूर्ण सजावट होणार आहे.
अरे बाबा पाहिलं नको ते.
पाया पाय देऊ नका आमच्या. तर त्याला समोर आहे ना, समोर शांत आहे. तेच बोलतो म्हणून सांगतो, त्याला अजून डार्क करतो, सुंदर वाटू लागलं. तो आता नाही घाबरणार रे. मगाशी नाही घाबरवलं याने आमच्या.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण कोरीव काम झालेलं आहे या साईडचं पण. आणि समोर लिहिलेलं RP 1001 आणि बिंजोरचा बादशाह. नक्कीच बिंजोरचा बादशाह आपला मथुर 1001 सज्ज आहे.
भगवा मार.
तर मित्रांनो, मथुरला आणतायत बाहेर. इकडे प्रतीकदा आहे.
तर प्रत्येकदा आता मथुरला बाहेर घेत आहेत. बघा त्या पद्धतीने सजावट केलेली आहे.
ए पटकन चल बाहेर. थांबव, ये 2 मिनिटं थांबव. तसली मॅट चल. हे तिकडे पडते. अरे नाही ते पुसत ते नाही याच्या
प्रतीकदा समोर बघ ना, प्रतीक भाई समोर बघ.
अरे जाऊ पुढे, मागे जाऊ. हो. आवरे जवळ नको, लांब.
असा चमकते ना.
जय श्रीराम.
चल.
तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा कशी आहे मेकअप.
ये जा लवकर, या पडदा खोल जा.
आणि बघा कसं एकदम भारीवाल्या साज सजावट केलेली आहे. बिंजोरचा बादशाह RP 1001. नक्कीच राहुल दादांचं नाव देखील लिहिलेलं आहे. बघा कसा वाघ चाललेला आहे थाटामध्ये.
टाप खोला लागेल, टाप खोल जा.
आय ये एक नंबर.
चला.
ठीक आहे, आपण टेन्शन नाही. 1 लाख करू आपण कसं तरी.
तर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुर 1001 तसेच ट्रिपल हिंद केसरी आणि भारत केसरीचा मानकरी मथुर चाललेला आहे. क्रिकेटची टुर्नामेंट आहे तिकडे आणि नक्कीच सर्व जणांना बघायला भेटणार आहे. व्हिडिओ आपले लेट येणार आहे तरी पण बघ बघ कशी मेकअप केली ना तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. तर मित्रांनो, समोरच बघू शकता ही जी जागा आहे ना बाजीची आणि बाजीसाठी बघा मागे नाव लिहिलं आहे दादांनी, एकदम मस्त कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता मथुर भारत केसरी मथुरचं पण नाव आहे, त्या साईडला आहे मथुर the king. आणि नक्कीच दादांच्या मागे पण बघू शकता हिंद केसरी नाव देखील लिहिलेलं आहे. तर चला आता आपण दादांशी बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण मगाशीच बघितलं दादा पेंटिंग करत होते, तर चला आता त्यांच्याशी बोलणार आहोत.
हां,
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार भाई. माझं नाव महादेव मोरे. मी नांदिवलीमध्ये राहतो, कल्याण नांदिवलीमध्ये.
काय सांगताय दादा, आज एवढी चांगली पेंटिंग करून म्हणजे बघून एक मन प्रसन्न झालं. नक्कीच महाराष्ट्राचा लाडका मथुर 1001 म्हणजे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर नाव केलं. आज त्याची पेंटिंग करायचा मौका तुम्हाला भेटला, काय बोलताय?
हां, मला प्रथम माहिती नव्हतं की हा मथुर आहे आणि हा हिंदकेसरी आहे, पण खूप बरं वाटलं आज मी काम केलं याच्यामध्ये. मला गौरव भाने यांच्या ओळखीने मी इथं आलो आणि त्यांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे खूप आभार. प्रथम असं सांगू शकतो की जेव्हा मी बैलाला पाहिलं ना, मला खूप भीती वाटली होती प्रथमतः. पण त्याच्यानंतर जसं अग्रेसिव्ह इतका तो आहे की एकदम त्याची नजर वगैरे बघताच समोरच्याला भीती वाटेल आणि खूप त्याच कारणामुळे तो आज टॉपमध्ये आहे आपल्या शर्यतीमध्ये.
बरोबर.
आणि पेंटिंगची काम म्हटलं तर मी हा व्यवसाय माझा जवळजवळ आता मी 23 वर्षाचा मला या पेंटिंगमधला अनुभव आहे. आणि बैलांवरती मी बऱ्यापैकी नांदिवली गावामध्ये प्रज्वलदीप धोने म्हणजे सरपंच आपले, त्यांच्या बैलाची कामं करतो. निपेश ढोणे वगैरे आहेत, हे तिथले जे नारायण ढोणे यांच्या बैलांची कामं दरवर्षी माझ्याकडेच असतात.
ओके.
परंतु ह्या बैलावरती मी आज प्रथम काम केलं, खूप बरं वाटलं आणि पेंटिंग करायला खूप मजा आली.
नक्कीच दादा, कल्याण डोंबिवलीमध्ये जेवढे काही म्हणजे नंदी वगैरे असतात तर तुम्ही म्हणजे ऑर्डर्स वगैरे असे घेता का?
हां,
याच्या व्यतिरिक्त म्हणजे बैलांवर पेंटिंग याच्या व्यतिरिक्त आणखी काय?
याच्या व्यतिरिक्त मी ॲक्रेलिक पेंटिंग, कॅनव्हास पेंटिंग म्हणजे पोर्ट्रेट वगैरे माणसांचे फोटो वगैरे बनवणे, प्लस आम्ही मूर्त्या बनवतो शिवाजी महाराज आणि मोठे म्युरल्स बनवतो जे किती मोठे असू देत. आम चौका चौका जे म्युरल लागतात फायबरचे ते आम्ही बनवतो, प्लस मेटलची मंदिरं बनवतो, सिफोरेक्सची कामं करतो.
ओके.
त्याच्यानंतर कॅनव्हास पेंटिंग झालं, ॲक्रेलिक पेंटिंग म्हणजे ट्रान्सपरंट ग्लासेस पेंटिंग. त्याच्यानंतर घरामध्ये कोणाच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये पेंटिंग काढायचं असेल, चित्रकारी, ते सुद्धा आम्ही काम करतो.
चित्रकारी. नक्कीच. तर मित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टी एक नक्कीच कलाकार आहेत ते आणि खूप चांगले कलाकार आहेत.
हां, होय होय, बऱ्यापैकी.
कोणाला याच्यातलं काहीही काम असेल ना, तुमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दादांना नक्कीच तुमच्याकडे काय काम असेल ना नक्कीच. आणि आजची दादाची कामगिरीबद्दल दादा खरंच खूप मनापासून धन्यवाद. आज तुमच्या मुले आणि या मथुर मुले आज आम्हाला एक कंटेंट भेटला. Thank you.
हां, thank you.
महाराष्ट्रातील विविध अड्ड्यांवर विविध ठिकाणी जाऊन पहिला नंबर मिळवणारा हा मथुर आज या केंद्रीय राज्यमंत्री चषकामध्ये नमो चषकात.
ग्रँड एंट्री झाली आपल्या मथुरची.
तर मित्रांनो, कशी वाटली मेकअप आणि कसं केलं संपूर्ण नियोजन वगैरे, आवडलं असेल ना कमेंट करून सांगा. आणि मथुर कसा दिसत होता नक्की सांगा. जेव्हा आपण स्टार्ट केलं होतं ना तेव्हा थोडंसं डिफरंट वाटत होता कलर, नंतर जी आउटलाईन आणखी थोडासा टचअप दिला ना तर आणखी भारी दिसायला लागला. तर नक्कीच सर्वांचं काळीज भारत केसरी मथुर तसे ट्रिपल हिंद केसरी मथुर आता निघालेला आहे. क्रिकेट टुर्नामेंट आहे ना तिकडे आणि मानकोलीला जाणार आहे. तर नक्कीच ज्याला कोणाला व्हिडिओ आवडले असेल ना लाईक करा, मथुरसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भारी भारी कंटेंट तुमच्यासाठी घेऊनच येत राहीन. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.